हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहेत सर्व? मस्त ना? तर मी पण एकदम मस्त आहे आणि स्वस्त आहे. तर आज आहे वीस तारीख, रविवार आहे आणि आत्ता बघा साडेबारा वाजायला पाच मिनटं कमी आहेत. तर आत्ता मिष्टीच्या डॅडींनी आणलेलं आहे मटण आणि त्यांना खायची बिर्याणी. तर आता मला बिर्याणी बनवायची आहे आणि साडेबारा वाजलेले आहेत. तर बघा इथे हे आणलेलं आहे त्यांनी, बॅकच्या कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा आणलेलं आहे, इथे मटण आहे, इथं काय पाय आहेत, तर त्यांना खायचं आहे पायाचं सूप. तर आता आपण हे सर्व डब्यात काढून घेऊया का. बापरे, खूप काय काय बनवायचं आहे आज. एवढे पाय आहेत, केस पण नाही काढलेत त्यांची. तर हे स्वच्छ करावं लागेल मला, स्वच्छ करायला खूप वेळ जातो. आणि ह्या पिशवीमध्ये आहे मटण. ओके, हे एवढं आहे. आणखी बिर्याणी बनवायची आहे. आणि इथे आहे बिर्याणीचं तांदूळ. आता किती वेळ लागेल हे बनवायला मला काही माहीत नाही आहे. तर चला आता रेसिपी चालू करूयात. तर सर्वात आधी मी तुम्हाला हे सांगते, इकडे मागे लक्ष देऊ नका, कारण की हे आहेत आमचे फ्रूटच्या दुकानामधील फ्रूट्स. तिथं ठेवायला जागा नसते म्हणून आम्ही घरी आणून ठेवतोय. आणि ते आहेत पाण्याच्या बाटल्या आहेत, दुकानात कोणीतरी देऊन गेलेले आहे काल, तर ते घरी आणून ठेवलेत. आणि आता मी करते बिर्याणीची तयारी. तर सर्वप्रथम हे एवढं मोठं पातेलं घेतलेलं आहे, खूप जड आहे. आणि हे आहेत तांदूळ आहेत, सव्वा किलो आहे. मिष्टीला बिर्याणी खूप आवडते, त्यामुळे आम्ही जास्त तांदूळ आणलेले. तर त्याआधी हे मी धुवून घेते आणि मग डायरेक्ट गॅसवर ठेवणार आहे. स्वच्छ धुवून घेणार आहे. तर हे आहे मसाला विलायची, तमालपत्र आहे, दालचिनी आहे, हिरवी विलायची आहे, लवंग आहे आणि मिरी आहे. हे सगळं मी यामध्ये टाकणार आहे. आणि त्याचबरोबर मीठ सुद्धा टाकणार आहे. एवढं कोणी दिला पुदिना?
पशा दादाला पशा दादाला म्हणलं दोनच दोनच पांढरे, पशा दादाने एवढी दिली.
हां
आणि तो म्हणत होता की अं, आज आज तुझी मम्मी मला हातात बिर्याणी घेऊन जाताना बघितलं, मग मला पण थोडीशी आणून दे.
बर, चमचा दे मला, ह्याच्यात तूप टाकायचं.
दे. हे घरगुती नाही, आमच्या घरचं तूप आहे.
मी टाकू?
ही प्लेट ठेवून दे तिकडे. ही प्लेट. तर इथे भात सॉरी तांदूळ होतोय, तोपर्यंत मी हे मेल्ट करायला ठेवते मटण. तर यामध्ये मी आधी टाकणार आहे हळद, थोडंसं लाल तिखट टाकणार आहे, त्यानंतर मीठ, त्यानंतर चवीनुसार नंतर मीठ टाकते. आणि हे आहे विकतचं दही, घरचं नाही. आणि हे सर्व मी एकदम मस्त असं मिक्स करून घेणार आहे. आणि आलं लसूण पेस्ट होईपर्यंत याला असंच थोडं वेळ मेल्ट व्हायला ठेवणार आहे. तर हे आता आलं लसूण तयार झालेलं आहे. हे तयार झालेलं आलं लसूण मी यात मिक्स करणार आहे. आणि आता हे परत अर्ध्या तासासाठी मी झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत मी बाकीचा मसाला तयार करून घेते. तर मटण लवकर शिजवावं म्हणून मी कुकरमध्ये आधी मटण क शिजवून घेणार आहे. तेल टाक, तेल गरम झालंय आणि आता हे संपूर्ण मटण टाकणार आहे. हा आहे बिर्याणी मसाला, हा संपूर्ण टाकणार आहे, थोडा नंतर टाकते. घरचा कांदा लसूण मसाला, कांद्याची प्युरी, ही आहे टोमॅटो प्युरी. आणि आता हे मी असं कुकरचं झाकण लावून चार शिट्ट्या करून घेणार आहे, म्हणजे मटण ऐंशी टक्के शिजेल आणि बाकीचं मग या पातेल्यामध्ये हे करणार आहे, वाफून देणार आहे बिर्याणी, दम देणार आहे दम. हे तांदूळ झालेला आहे, तर ते आता मी पाणी काढून घेते. तर आता मी ह्याला कुकरला झाकण लावते आणि चार शिट्ट्या करून घेते. तर कुकरची शिट्टी होते आणि इथे मी कांदा तळायला बारीक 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 चिरून घेते, एकदम बारीक असं चिरलेलं आहे. तर इथं कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत हे मी कांदे तळून घेते. हे मी कांदे तळून घेते आता इथे. हे कांदे तळून घेते. आणि माझं स्टँड तुटलेलं आहे, त्यामुळे मला इथे भांड्यांचं कपाट आहे, त्या कपाटावर मी मोबाईल ठेवून व्हिडिओ बनवते.
तर इथे शिट्ट्या चालू आहेत आणि इकडे कांदा तळते, तर त्याला थोडा वेळ लागेल बारीक गॅसवर. आणि तोपर्यंत मी इथे हे जे पाय आहेत ते स्वच्छ धुवायचे, त्याला केस आहेत तर ते मी धुवून घेते. पहिले मी केस काढून घेते आणि मग त्याला कुकरमध्ये सूप करायचं आहे. फक्त सूप करणार आहे, याचं कालवण नाही करणार. बारीक बारीक खूप केस असते, हे बघा छोटी छोटी केस असतात, काढायची आणि परत दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं सगळी केस काढून झाल्यावर. तसं आज जास्त केस नाही आहे, स्वच्छच दिले त्यांनी, पण एखाद दुसरं जे राहिलेलं असतं ते काढून घ्यायचं. तर आता कांदे तळून झालेले आहे, मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा असे झाले ब्राऊन कलरचे, हे बघा असे झाले ब्राऊन कलरचे. आणि कुकरची आता ही शेवटची शिट्टी आहे, त्यानंतर मी कुकर बंद करणार आहे. आणि इथे पाय सुद्धा स्वच्छ धुवून झालेले आहेत, म्हणजे केस काढून झालेले आहेत त्यांना अजून. तर आता कुकर बाजूला ठेवला आहे, पातेलं ठेवलेलं आहे. सर्वात आधी आपण तेल घालून घेऊया आणि थोडासा मसाला तळून घेऊया. तेल घातलं, पातेलं खूप गरम झालंय आणि दोन चमचे तूप पण टाकणार आहे. पातेलं चांगलंच गरम झालं आणि मसाला टाकणार आहे. आणि मिस्टरांना बिर्याणीमध्ये ग्रेव्ही भरपूर लागते, त्यामुळे मी ग्रेव्ही जास्त बनवते.
ते टाकते मी. तिखट असल्यामुळे थोडा दीड चमचा टाकलेला आहे. त्यानंतर आता बनवून टाकणार आहे मी मटण मसाला. व्हिडिओ टाकणार. मसाले सगळे मी इथंच ठेवते किचनवर. मटण मसाला थोडं तळून घेणार आहे. तर आता मी इथं कुकरमधून थोडी वाफ काढून घेते. जाड तवा आहे, खाली ठेवणार आहे. मटण शिजले, हे शिजले. आता सगळं मी ह्याच्यात टाकणार आहे. आता मी तुम्हाला बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते. ही अशी ग्रेव्ही माझ्या मिस्टरांना लागते. तर आता इथे मी टाकते पुदिना आणि कोथिंबीर आणि तळलेला कांदा. कशी दिसते बघा. आता ह्याच्यावर मी लेअर देणार आहे. तर मटण शिजलेलं आहे आणि आता मी पटापट इथे देणार आहे भाताची लेअर. ही झाली पहिली लेअर. आता याच्यात थोडंसं पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि तळलेले कांदे, थोडंसं तूप.
पुन्हा दुसरी भाताची लेअर. असे मी तीन लेअर करणार आहे. हे बघा, अशी झालेली बिर्याणी तयार. आणि आत्ता मला ग्रीन कलर सापडत नाही आहे, ऑरेंज सापडला आहे, तर मी ऑरेंज कलर टाकते फक्त. अशा प्रकारे कलर टाकलेला आहे. आणि आता मी ह्याच्यावर ठेवणार आहे झाकण. हे ठेवलं झाकण. गॅस एकदम मीडियम फ्लेमवर आहे. आणि आता आपण ह्याला दम देणार आहोत. दम दम देताना काही जण इथं पीठ लावतात वाफ बाहेर जाऊ नये म्हणून, तर मी हे आमचं गोरवंट ठेवणार आहे, सॉरी खलबत्ता हा ठेवणार आहे वाफ बाहेर जाऊ नये म्हणून. आता वाफ बाहेर जाण्याचा प्रश्न आहे, तोपर्यंत मी किचन आवरून घेते. किचनमध्ये काही जास्त पसारा नाही आहे, फक्त एवढे परात आहे आणि कुकर आहे, एवढं साफ करायचं आहे. बेसिंग आमचं एकदम स्वच्छ आहे. आता मी हे दोन तीन भांडी घासून घेते आणि मग सूप करायला घेते. सूप करायचं आहे मला अजून, सूप करायचं आहे. तर मी कुकर धुवून घेते आधी आणि ह्या कुकरमध्ये मग सूप करायला घेणार आहे. शंभू इथं चपाती खात खात मोबाईल बघतोय आणि सव्वा दोन वाजलेले आहेत. तर माझी बिर्याणी करून तयार झालेली आहे. भांडी वॉश झालेली आहेत, किचन स्वच्छ झालेलं आहे आणि कुकर गरम झाला आहे. तर आता हे मगाशी कांदे तळलेले तेल आहे ते मी टाकते. कुकर खूप गरम झालं आहे, त्यामुळे तेल पण लगेच गरम झालेलं आहे. आणि हे जे पाय, बकऱ्याचे पाय आहेत ते स्वच्छ धुतलेले आहेत, ते मी आता या कुकरमध्ये टाकणार आहे कडक व्हायला तेलात. तर यामध्ये आता मी थोडीशी हळद टाकते आणि थोडंसं मीठ टाकते. बाकी एवढंच टाकणार आहे, दुसरं काहीच नाही. चांगले कडक झाले की ह्यात पाणी टाकणार आहे आणि मग कुकरच्या सात आठ शिट्ट्या झाले की सूप तयार होऊन जाईल.
तर अशा प्रकारे कुकर लावलेला आहे. गॅस पण बंद केला आहे बिर्याणीचा. वाव, एकदम मस्त वास येतोय.
भात नको जास्त टाकू, पांढरा भात कमी कर, फक्त मसाला दे खालचा.
नाही, मसालाच दिलाय नुसता.
आई माझ्याशी बोलली नाही ना.
मला माहिती होतं तुम्हाला मसाला आवडतो म्हणून मी मसालाच जास्त केला.
मला मसाला द्या.
हा, तुला पण मसालाच पाहिजे.
मसाला. <laughs> नुसता मसाला दे.
हे बघ, ह्यातलं मटण आहे ना डॅडीला दे, मसाला खा.
हा.
आणि कशी झाली मला सांग.
बस.
बस,
लागली तर घेते.
हे डॅडीला झाली सांग.
दोन मिनिटं. मस्त आहे.
मस्त झाली ना? तुला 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 बिर्याणी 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 नको?
हा.
बिर्याणी बिर्याणी.
हा.
मटण कुठं?